नमस्कार, मी मुक्ताई, Muktai Chandane Vlog या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. ज्या ज्या ताईंनी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट केलाय त्या सर्व ताईंची मी मनापासून आभारी आहे. आपला चॅनल नवीन असून सुद्धा तुम्ही सर्वांनी जो काही प्रतिसाद दिलाय हे पाहून खूप छान वाटलं. ही आपली यूट्यूब फॅमिली अशीच पुढे जात राहो, वाढत राहो. मला तुमच्याकडून काहीतरी शिकायला मिळावं आणि मला पण ज्या गोष्टींची माहिती आहे ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं भाग्य मला मिळावं हीच इच्छा आहे. तर स्वयंपाकाव्यतिरिक्त स्वयंपाक झाल्यानंतर किंवा बाकीची कपडे भांडी ही सगळी कामे झाल्यानंतर उरलेल्या फावल्या वेळात मी काय करते हे सुद्धा मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. या ज्या तुम्ही बिया पाहतायत ना, त्यात घेवड्याच्या आणि दोडक्याच्या बिया आहेत. या बिया मी इथं घराशेजारी एक रिकामी जागा आहे त्यामध्ये लावून घेणार आहे. बऱ्याच अशा ताई असतील बघा ज्यांना आपल्या घराभोवती फुलांची झाडं लावायची आवड असते किंवा फळझाडं किंवा भाजीपाला लावण्याची आवड असते आणि ही एक प्रकारची चांगलीच गोष्ट आहे. कारण तुम्ही तर बघत असाल की आजकाल मार्केटमध्ये कशा प्रकारचा भाजीपाला भेटतो, बरेचशी कीटकनाशकं फवारून तो वाढवण्यात आलेला असतो आणि याचा कुठेतरी आपल्या हेल्थवर सुद्धा परिणाम. पण आता तुम्ही असं म्हणाल की मग काय बाहेरचं भाजीपाला खायचाच नाही की काय, तसं काही नाहीये. पण ताईंनो, फुल ना फुलाची पाकळी म्हटल्यासारखं जर आपल्याला आपल्या परिवारासाठी जर काही करता येत असेल, आपल्या आरोग्यासाठी काही करता येत असेल तर नक्कीच करावं. आता हा जो बिया लावलेला व्हिडिओ तुम्ही पाहिलाय तो दहा दिवसांपूर्वीचा व्हिडिओ आहे. कारण या दहा दिवसांमध्ये म्हणजेच बिया लावण्यापासून ते झाडांची कशा प्रकारे वाढ झालेली आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता जवळजवळ सकाळचे अकरा साडे अकरा वाजले असतील आणि मग सकाळ घरातली सगळी कामं झाली, मग म्हटलं बाहेरचं थोडंसं काम करून घ्यावं. तर ड्रम मधलं सगळं पाणी संपलं होतं आणि ड्रम रिकामा झाला होता, म्हणून म्हटलं त्याला चांगलं धुवून घ्यावं आणि नंतर जेव्हा पाणी येईल तेव्हा पुन्हा चांगलं पाणी त्यात भरायचं, म्हणजे ते वापरायला होतं. त्यामुळं हा ड्रम चांगला धुवून घेते. तर असं पाण्याची टाकी, ड्रम ज्या ज्या वेळेस खराब झाले किंवा घाण झाले असं वाटतं ना त्यावेळेस ते मी अधूनमधून धुवून घेत असते. त्या ड्रम खालचं ड्रम ठेवायची जी जागा आहे ती पण मी ब्रशने इथं घासून घेतले. आता ड्रम आहे त्याच ठिकाणी ठेवून घेते आणि तेवढ्यात नळाला पाणी सुद्धा आलेलं होतं, त्यामुळं मी पाणी भरायला सुरुवात केली. आता पाणी भरण्यासाठी डायरेक्ट पाईप सुद्धा असतात बघा ड्रममध्ये टाकून पाणी भरायला, पण मला काही ते आवडत नाही. मी असंच बकेटनं पाणी भरते कारण शरीराची पण हालचाल होते.
नळाला खूप चांगल्या प्रेशरमध्ये पाणी येत असल्यामुळं एका अर्ध्या तासात पाण्याची टाकी, ड्रम हे सगळं माझं पाणी भरून झालं आहे. राहिलेल्या बकेटमध्ये पाणी भरून मी तुमच्या दादांना दिलेलं आहे, कारण ते इकडं गाडी धुवत आहेत बघा. या गाडीला ना आम्ही सखी असं म्हणतो, हिचं नावच आम्ही सखी ठेवलंय. खूप कष्टाची कामं करून संसार सांभाळून एका वर्षात या सखीला माझ्या मिस्टरांनी घरी आणलं. आता तुम्ही म्हणाल की त्यात काय एवढं, कोणी पण घेऊ शकेल की, पण तसं नाही ताईंनो, सर्वसामान्य माणसासाठी ना ही खूप मोठीच गोष्ट असते. इथं सगळं काही शून्यातूनच निर्माण झालेलं असतं. चार पैसे कमवून दोन घास सुखात खाणारी आणि आनंदाने राहणारी अशी आम्ही माणसं आहोत. आणि त्यात या आमच्या सुखात सहभागी म्हणून आमची साथी सोबती म्हणून ही आमची सखी. असो, पाणी भरून झाल्यानंतर जरा ओट्यावरती समोर सडा मारून घेतला आणि हे तुम्हाला दाखवते मी दारामध्ये किती मोठी तुळशीची झाडे आलेले आहेत. मी तुळशीची झाडं ना उपटत नाही बघा कधी, असेच ठेवून देते, कारण तुळशींमधून बघा छान असा ऑक्सिजन मिळतो. तुळशीच्या झाडामुळे आपल्याला भरपूर फायदे होतात बघा. एक आरोग्यासाठी सुद्धा चांगली असते आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटी म्हणजे सकारात्मकता सुद्धा टिकून राहते. तर चला आता मी तुम्हाला त्या लावलेल्या बियांपासून कशा प्रकारची झाडं आल्यात ना ते तुम्हाला दाखवते. तर इथं मी भोपळ्याच्या बिया लावल्या होत्या, त्याचे हे चार वेल आलेले आहेत आणि याचे तर बघा पानं किड्याने खाऊन टाकलेत, दोन चार पानं खराब झालेत, पण बाकीचा वेल वेल सगळा चांगलाच आहे. असा बऱ्याच हातभर असा लांब झालेला आहे. आणि इथं बघा तुम्ही सीताफळीचं झाड आलेलं आहे बघा. मी तर काही इथं बी वगैरे लावला नव्हता, पण असंच खाऊन कधी पडलेल्या बिया आहेत ना त्याच उगवून आलेल्या आहेत. इथं सुद्धा एक सीताफळीचं झाड आहे, म्हणजे दोन सीताफळीचं झाड आलेले आहेत. आणि आता पुढं बघू शकता इथं मी काही दिवसांपूर्वी म्हणजे बरेच दिवस झाले हा गवती चहा लावलेला आहे, जो की मी चहामध्ये वापरते. इथं आंब्याचे झाड आले आहेत आणि हे, हे झाड आहे त्याला झिनिया असं म्हणतात. आणि हा हे बघा इथं लावलेल्या ते घेवड्याच्या बिया आहेत ना, ते दोनच झाडं उगून आले ते, बाकीची काही दोन तीन झाडं इथली उगवूनच आले नाहीत, काय माहिती काय झालं. हे आहे चांदणी असं ह्या फुलाला म्हणतात किंवा तरस पण म्हणतात. तर हे छोटंसं असं माझं फुलांचं झाड आहे, ज्याला छोटंच आहे पण भरपूर अशी फुलं येतात. आणि इथं आहे अबोलीची झाडं, जी मी छोट्या छोट्या कॅरी बॅगमध्ये लावून ठेवल्यात. हे झिनियाची दोन झाडं आहेत आणि त्याला बघ कशी छान कळी आले. माहित नाही आता हे पांढरं आहे का गुलाबी आहे फुल, जेव्हा ते उम उमलेल ना त्यावेळेस तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. आणि इथं बघू शकतात हा माझा छोटासा मळा म्हणजेच गार्डन, थोडीशी जागा जागा आहे बघा. आणि तिथं मी अशा प्रकारची झाडं लावलेत. इथं पण बघ बघू शकतात तुम्ही आबोलीची झाडं आहेत.
आणि ही पण सात आठ दिवसच झालं लावून. आणि इथं आहेत झिनियाची झाडं, याला पण छान अशा कळ्या आलेल्या आहेत. जेव्हा या कळ्या उमलतील ना तेव्हा खरंच खूप छान वाटेल. मी तुमच्याशी हा व्हिडिओ कळ्या उमलल्यानंतरचा व्हिडिओ, अ, नक्की शेअर करेन. आणि इथं बघू शकता तुम्ही, ही आहेत, अ, घेवड्याची झाडं. आणि हा घेवडा असा मोठा वेल येत नाही म्हणतात याचा, अ, झाडच राहतं आणि त्यालाच घेवडा लागतो. आणि इथं आहेत दोडक्याची झाडं, दोडक्याचा वेल. आणि इथं आहे नागवेलीची पानं लावल्यात मी, म्हणजेच खाऊची पानं म्हणतात याला, विड्याची पानं. इथं कढीपत्त्याचं झाड आणि इथं आळूचा गड्डा लावला होता बघा, ते एक गड्डा उगून आले. आणि इथं पुन्हा अबोलीची झाडं, अशी भरपूर सारी अबोलीची झाडं आहेत बघा, पंधरा पंधरा सोळा असतील अबोलीची झाड. आणि इथं यानंतर लावलेला आहे, अ, झेंडू, किती उंच आलाय बघा. आणि वरती तर छान अशा कळ्या पण आल्यात याला, खूप छान वाटतंय. फुल पण उमला-, उमलायला लागले याचं. आणि इथं बघू शकतात आंबाड्याची भाजी आहे. अ, याला कधी तोडून घेत असते, मग नंतर ते अजून फुटून येते. तर अशा प्रकारे ही झाडं लावलेली आहेत मी, तुम्ही बघू शकतात. आणि इथं समोर ना मी काय करते, ही जी भिंत आहे ना इथं चिमण्यांसाठी थोडंसं तांदूळ वगैरे खायला ट-, टाकत असते मी. येतात इथं भरपूर साऱ्या चिमण्या, अ, तांदूळ खायला येतात. खारुताई असते ती पण खायला येते. कारण इथं एक मोठं झाड आहे बघा, त्याच्यावरती दिवस मावळताना किंवा सकाळी खूप साऱ्या चिमण्या बसतात. तर कसा वाटला ताईंना व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.